नगर शहरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गांधी मैदान येथे हजरत सय्यद गुलाम अली रहमतुल्ला अल्लाह दरगाह यांचा संदल व उरूस उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक किशोर डागवाले, मिरवली पहाडचे खादिम राजू जहागीरदार, शफी खान व जमीरबाई चेतकवाला यांच्या हस्ते दर्गावर चादर अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमास वाहिदभाई नासिर शेख, जिशान शेख, फहीम शेख, तौसिफभाई, शहानूर बाबा, अयाज हाजी, रजीक शेख, फिदा हुसेन रंगरेज, रोहन डागवाले, अझीम राजे, गयाजभाई, मजहारभाई, गुलाम दस्तगीरभाई, गौरव शिंदे, सत्तारभाई आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी फैजल शेख, ATV news, Ahilyanagar.
पण सय्यद साहेब बाबा गुलाब अली बाबा या दर्ग्यापाशी आपण दरवर्षी संदल उरूस साजरा करत असतो आणि हा उरूस करत असताना या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सर्व धर्माच्या लोकांची श्रद्धा या बाबांवरती आहे. आणि मी आज आपण जर पाहिलं असेल नगर शहरामध्ये जे वातावरण होत चाललंय ते निश्चित बाबापाशी आपण प्रार्थना करू का हे माहोल चांगला झाला पाहिजे. दोन्ही समाजाने अत्यंत एकत्रित राहून जे काही थोडेफार लोक असतात त्यांच्यामुळं हे जे घडू राहिलं ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि निश्चित दोन्ही हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, दोन्ही समाजाने अत्यंत शांततेने या शहरामध्ये राहिलं पाहिजे अशीच आपण सर्वांनी आज बाबाच्या चरणी प्रार्थना करू आणि निश्चित बाबा ती प्रार्थना आपली स्वीकारतील आणि निश्चित या शहराचं वातावरण चांगल्या प्रकारचं होईल अशी आपण प्रार्थना करू.
दरवर्षाप्रमाणे आम्ही सगळे परिसराचे नागरिक गुलाम अली बाबा दर्गाच्या संदल उरूस नेहमीप्रमाणे यावर्षी पण आम्ही केला, आयोजित केला आहे आणि आम्ही सगळे प्रेमाने इकडं दरवर्षी संदल करतो आणि हा आम्ही सगळे दर दरवर्षी दर्गाचे संदल उरूस करतो आणि साहेब आम्हाला नेहमी सहकार्य करतात. दरवर्षी आम्हाला ते सहकार्य करतात आम्हाला नाही का, म्हणजे त्यांच्यामुळे आम्हाला उत्साह येतो हे प्रोग्राम करायचा. आणि दोन शब्द बोलून मी माझे साहेबांचा पण आभार मानतोय आणि माझं बोलणं संपवतो.